आज आपण व्यायामाचे प्रकार शिकायचे आहे. छान करायचं काय?
हात समोर, हात वर, हात समोर, हात खाली, हात समोर, हात बाजूला, हात समोर, हात खाली. पाय असं करा. हा हात असा, हात समोर, हात खाली, हात वर, हात खाली, हात वर, हात खाली, हात कमरेवर असं करा. ह्या बाजूला, त्या बाजूला एकदा, ह्या बाजूला एकदा, त्या बाजूला एकदा. हां, अंगठे धरा, वाका खाली, अंगठे
वाकून वाकायचं आहे.
वाकून, गुडघे ताट, गुडघे ताट ठेवायचे.
वाकायचं आहे.
असं करा. परत हात सरळ, हात सरळ, आता हात सरळ, हात कमरेवर. उडी मारा. बास.
वरती टाळी.
आता हात असा असा समोर, असं बाजूला करा. एक, परत दोन, तीन, चार. हात खाली.